Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथून वडनेरकडे मोटरसायकलीवरती जात असणाऱ्या सत्तावीस वर्षीय तरुणाला कणगर इथे मालवाहतूक टेम्पो आणि जेसीबीची धडक बसल्यानं दुचाकीवरील तरुण जागीच ठार झालाय. बावीस डिसेंबर रोजी संध्याकाळच्या दरम्यान ही घटना घडली आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या घटनेमधील मयत तरुण सोमनाथ बाबुराव बलमे हा तरुण मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. बावीस डिसेंबर रोजी संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान सोमनाथ बलमे हा तरुण त्याच्या मोटरसायकलीवरती राहुरी फॅक्टरी इथून वडनेरकडे जात होता. दरम्यान कणगर शिवारामधील खिंडीच्या पाठीमागे सोमनाथ बलमे यांच्या मोटरसायकलला मालवाहतूक टेम्पो आणि जेसीबीची जोराची धडक बसली. यावेळी सोमनाथ बलमे याच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सोमनाथ बलमे याला तातडीनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी त्याला तपासून उपचारांच्या पूर्वीच मृत घोषित केलं. मयत सोमनाथ बलमे याच्या अपघाती निधनानं वडनेर परिसरात हळहळ व्यक्त होतीये. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, दोन मुलं असा परिवार आहे. दरम्यान याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अकस्मात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.